तुम्ही?
हे आम्ही लेकरं
आणि आता कुठे बस आहे पण तुम्हाला एवढा उशिरा?
कर्जतून आहे ना आता, कर्जत गाडी, कर्जतून करमाळा करमाळून ती आपली येताना हरवलं व तिथं उतरवलंय.
पैसे कसे हरवले पण तुमचे? तर आम्ही आता पेट्रोल पंपावरती थांबलोय. हे बघा पेट्रोल पंपावर. हो काही काय करायला काय फुलं तोडायची, चोरी करायली फुलांची. हे चोर आहे, चोर चोर चोर. हा काय फुलं फुलं तोडायली. हो काय फुलं, ती फुलं तोडायला गेली. हा गे चोर कुठं जाय इथंच आहेत आम्ही. जा पेट्रोल पंपावरती आम्ही आता. काय तुम्हाला माहित, मी बाथरूम मध्ये लॉक झालते. बाथरूम मध्ये लॉक झालते. पिंकीला विचारा. हॅलो पिंक्या, कशी लॉक झालते बाथरूम मध्ये?
मी खोललं नंतर इकडला दरवाजा बंद केला, इकडला ऑटोमॅटिक लॉक खोललं.
हा मला तर वाटलं आता मी अडकले, पण निघाले बाहेर. बाबा घे की अजून आता घेतलेस तर फुलं घेतले सर सर घे.
नवीन कुणी आलं तर किती
नाही मावशी, इथं दिसत नाही. Hello friends, welcome back to my channel. कधी खाणे. मम्मा, हे कशाला म्हणाले?
काय माहिती, मला पण नाही माहिती.
पत्तर आहे, पत्तर आहे.
चला बाबा, किती वाजतील माहित नाही. कंटाळा आला गाडीत बसून बसून.
पाय दुखायले तुझे.
जा ना
हे बघ इथं. त्या झाडावर. गाडीच्या मागच्या.
गाडी. त्याने तर गाडीत बसले, गाडी चालू पण केली. इकडे आरोही. अय आरो, चाफ्याचं हे बी असतंय का ग? हा चाफा नाही पण, हा ओरिजिनल चाफा नाही.
नाही, ओरिजिनल नाही, पांढरा चाफा आहे.
हा
मी गेलो बाबा घेतलं.
चल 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 पिंके, चला आता बसते आम्ही गाडी. ओके
अगं तनिष्का कुठे?
बाथरूम मध्ये माझ्या जागेवर बसलीस, तुझ्या तुझ्या जागेवर जा. चल.
चल चल.
ते आली बघा तनिष्का. काय झालं? तर आम्ही आता इथे थांबलोय चहा प्यायला. हे बघा इथे हॉटेल आहे. कॉफी पण भेटली मला. चहा मी पित नाही, कॉफी भेटली. आणि हे बिस्किट खाते. केस तोंडावर सोडतं.
मस्त खाली घ्या ना त्यांना, घ्या थोडं. तर त्यांनी बसले तिकडे चहा प्यायला आणि मी इकडे गाडी जवळ आहे. तर मी यांना सांगितले की मला कॉफी पाहिजे, कारण थोडंसं प्रवासामध्ये बरं वाटतं, चहा तर पित नाही मी, त्याच्यामुळे म्हटलं की कॉफी पिते. इकडे पिंकावती आहे, तिकडे सगळे बसलेले आहेत असे. हे इकडे माकडे आहे आमचं. हो.
हे ताई, आमची थोडी मदत होईल का हो? लय पैसे हरवले नाही तर थोडं आमच्या संग लेकरं हे ते घरात आहे.
कुठं जायचं तुम्हाला?
मला अकलूजला जायचं बघ. अकलूज.
काय करायचं?
बस नाही का तुम्हाला आता? घे ना, हा, बस आहे.
हा,
बस आहे ना, पण पैसे नाहीत हो ताई, पैसे हरवले.
कोण कोण आहेत तुम्ही?
ते आम्ही लेकरं हे. आम्ही
आणि आता कुठे बस आहे पण तुम्हाला एवढा उशिरा?
कर्जतून आहे ना आता, कर्जत गाडी, कर्जतून करमाळा करमाळून ती अकलूज.
पैसे कसे हरवले पण तुमचे?
येताना हरवलं व तिथं उतरवलंय.
बघू थांबा, मिस्टरांना विचारते.
हम्म. द्या हो ताई थोडं जाया पुरतं आम्हाला लेक.
तर चहा प्यायला थांबलोत आणि आता आई बोलतायत की पैसे हरवले त्यांचे, यांना जायचंय अकलूजला, हे यांची मुलं आहेत, त्यांना अकलूजला जायचंय, तर पैसे हरवलेत. तर ते बोलतात थोडीशी मदत वगैरे झाली तर म्हटलं ठीक आहे, बघते यांना बोलून जरा. तर आता आम्ही पेट्रोल पंपावरती थांबलो तर आणि थोडंसं खाली उतरलेलो, असली थंडी वाजायली ना विचारूच नका, बापरे एकदम असं कडकड कडकड थंडी वाजायली आहे.
असलं आहे ना, बोललेलं एखादं मला हरवायचं पण ते नाही
आणि तुम्हाला माहिती आहे मगाशी जी बाई भेटलेली ना ती अं, मगाशी भेटलेली बघा तिथं आम्ही जेव्हा चहा प्यायला थांबलेलो तिथं ती बाई भेटलेली, तर तिथं ती पैसे मागत होती, अकलूजला जायचं म्हणून माझी पर्स हरवली अशी बोलत होती.
गावाला तुमच्या मजा नाही का? ती पण ह्याला म्हणायचं मला बस चालू करत होतं, चालू
पण हे मला ओरडले, म्हटलं असं कोणाला पण बोलायचं नाही, हे लोक नाटकं करत असतात. मग पिंकीला विचारायला लावलं त्या हॉटेलवाल्याला की बाई आपण आजच आली का पहिल्यांदा, की खरंच तिचं पर्स हरवली असं बघण्यासाठी. तर त्या हॉटेलवाला म्हणला की नाही, ही रोज इथंच असते, यांची सगळे नाटकं असतात, तुम्ही जावा असं बोलले. मग त्याच्यामुळे तिला पैसे वगैरे काहीच दिले नाहीत. आणि असं लोकांचं म्हणजे भीती पण वाटते. परत हे ओरडायला लागले मला. हे पिंकी
हम्म.
काय म्हणलं ते माणूस?
हा, तो म्हणला ती इथंच असते लेडीज सारखं, नका देऊ पैसे वगैरे. मग मी म्हटलं ठीक आहे.
हा, तर ते असं बोललं, मग त्याच्यामुळे पैसे वगैरे दिले नाही आम्ही. आणि हे मला बोलले की असं ते चोरी वगैरे करत असतात, हातातलं सामान हिसकावून घेऊन जात असतात, कशाला बोलत असते असं तसं ते मला ओरडले, असं झालं. आणि खूप खूप लोकांसोबत असं होत आहे, पण त्याच्यामुळे ते ओरडले मला. ठीक आहे, तर आता आम्ही पेट्रोल पंपावर थांबलोय, आता निघतोय. अजून आम्हाला एक ते दीड म्हणजे दोन तास तरी आरामात लागेल ग- गावी पोहोचेपर्यंत. आणि तोपर्यंत बापरे खाली असते थंडी वाजायली, आई विचारूच नका, असं गार हातात सुद्धा गार गार पडेल, गाडीत एसी आणि बाहेर हवा असं झालंय.
तर मी आता इथं जागा नाही झोपली.
तर चला हे पण आले, हे बघा गाडीतून उतरले होते, आलेत आणि निघतो आम्ही आता.
ते इथं आपला मध्ये बस, तुला उभी येईल मध्ये बस.
अरे यार पर्स बसलो तिथं, बस ना तिकडं, थंडी वाजायला लागली एकतर.
अरे इथे तू मध्ये बस आपला, म्हणजे उभी येईल. बस आपला मध्ये.
सर मागे सरकून बस.
कसली थंडी, लय थंडी वाजायली बाबा बाहेर तर. ते आमचे साहेब पण आले.
थंडी वाजली बाबा.
ठीक आहे, चला आता निघतो आम्ही. तर पोहोचलो आम्ही आता घरी. बबलू शेट आमचे दारातच उभे आहेत वाट बघत. काय बघ, दिसला का? काच खोला.
मग चालू आहे रेकॉर्डिंग.
भेटला का बंधू?
मग
बंधू प्रेम. चला आता आलो तर आम्ही खाली उतरतो आणि डायरेक्ट आता वरी.
थंडी वाजली.
नाही भाऊ वाट बघायला.
कुठे?
म्हणजे मोबाईल घ्या माझा पण.
मम्मा, पिंकी मावशीचा मोबाईल घे.
इकडे सासरे पाटील, सासरे पाटील वरून बघायला.
पिंकी मावशीचा मोबाईल घे.
चला आलो तर आम्ही इकडे. काका सासू प्रेम.
पाय धुवून जा आता.
हम्म, इथंच धुवा पाय, हात पाय धुवा. आलो तर मी आता.
हो, आता मी आलो की पोहोचलो आता.
चला. बापरे, दिवसभर प्रवास प्रवास. आजी झोपल्या काय की?
इकडे चाकणला पोहोचलो ना, चाकणला तर मला सचिन काका दिसला.
तर आम्ही आलोत, जेवण वगैरे केले, बेसन भाकरी ठेचा बेचा बनवला होता सासूबाईंनी. आणि ही आमची गीता, गीतूबाई आमची खूप दिवसानंतर आमची भेट झाली आहे. बघितलं, दिसतात ना आम्ही बहिणी बहिणी. तनिष्का. प्रवासात इतकं थकून गेले बापरे, बसून बसूनच फक्त गाडी चालवून नाही. अगं आम्हाला एक बाई भेटलेली रस्त्यात, ते तुम्हाला सांगितलं, ह्यांना पण माहिती आहे. बाई भेटलेली ना अचानक पैसे मागायला आले समोर. बोलते का माझी पर्स हरवली, मला अकलूजला जायचं आणि पैसे द्या, असे बोलले. तर आता झोपतोय आम्ही, कारण सकाळी कधी बसल्यालाच गाडीत आणि आता झोपतात. आणि ह्या काकी आमच्या, मी फक्त बोललेली मिरचू बनवून ठेवा म्हणून, ठेचा तर ठेचा बिचा बनवून ठेवला होता, भाकरी ठेचा बिचा मस्त आम्ही खाल्ला. आता झोपतोच, सकाळी उठतोच. होय सासूबाई तर आमच्या सासूबाई किती वेळेस बघितला तरी सांगते अजून.
किती वेळेस बघितलं तरी सांगतात ते.
चला मग हा व्हिडिओ जो आहे तो इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. ओके बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
चला बाय बाय.